श्री स्वामी चरित्र सारामृत प्रथमोध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्ये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताये नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी महाराजाय नमः. ॐ रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कंठा टोपी च माला दंडकमंडलुधर कट्यांकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पाहि माम. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमल नाशका, अनादिसिद्धा जगद्गुरु. जय जय क्षीरसागर विलासा, मायाचक्र चालका अविनाशा, शेषशयना अनंतवेशा, अनामातीतानंता. जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना, रमा रमणा विश्वेशा. मेघवर्ण आकार शांत, मस्तकी किरीट विराजित, तोची स्वयंभू आदित्य तेज वर्णिले न जाय. विशाळ भाळ आकर्ण नयन, सरळ नासिका सुहास्य वदन, दंतपंक्ती कुंद कळ्या समान, शुभ्रवर्ण विराजती. रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्यांचे तेजहरी, हेममय भूषणे साजिरी, कौस्तुभमणी विशेष. वत्सलांछनाचे भूषण, तेची प्रेमळ भक्तीची खूण, उदरी त्रिवळी शोभायमान, त्रिवेणी संगमा सारखी. नाभी कमल सुंदर अति, जेथे विधात्याची उत्पत्ती, की चराचरा जन्मदाती, मूळ जननी तेची पै.
जाणू पर्यंत कर शोभती, मनगटी कंकणे विराजती, कर कमळांची आकृती रक्तपंकजा समान. भक्ता धावया अभयवर, सिद्ध सर्वदा सव्यकर, गदा पद्म शंखचक्र चार हस्ती आयुधे. कासे कसिला पीतांबर, विघ्लते स तेज अपार, कर्दळी स्तंभापरी सुंदर, उभय जंघा दिसताती. जेते भक्तजन सुखावती, ज्याच्या दर्शने पतित तरती, ज्याते अहोरात्र ध्याती नारदादी ऋषिवर्य. ज्याते कमळा करे चुरित, सध्या रागा समान रक्त, तळवे योग्य चिन्हे मंडित, वर्णिता वेद शिणले. 14 विद्या 64 कला, ज्याते वर्णिता थकला सकळा, ऐशा त्या परममंगला अल्पमती केवी वर्णू. नारदादी मुनीश्वर, व्यास वाल्मिकादी कविवर, क्रमू न शकले महिमांबर, ते ते पामर मिकाय. जो सकळ विश्वाचा जनिता, समुद्रकन्या ज्याची कांता, जो सर्व कारण करता, ग्रंथारंभी नमूतया. त्या महाविष्णूचा अवतार, गजवदन शिवकुमर, एकदंत फरशधर, अगम्य लीला जयाची. जो सकळ विद्यांचा सागर, 64 कलांचे माहिर, रिद्धिसिद्धीचा दातार, भक्तपालक दयाळू. मंगळकारी करिता स्मरण, विघ्ने जाती निरसोन, भजका होई दिव्य ज्ञान, वेदांत सार कळेपा. सकळ कार्यारंभी जाणा, करिता ज्याच्या नामस्मरणा, ज्याच्या वरप्रसादे नाना, ग्रंथरचना करिता कवी. तया मंगलासी साष्टांग नमन, करुनी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृतपूर्ण, निर्विघ्नपणे होवो हे. जिचा वरप्रसाद मिळता, मूढ पंडित होती तत्वता, सकळ काव्यार्थ येत हाता, ती ब्रह्मसुता नमियेली. मूढमती मी अज्ञान, काव्यादिकांचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होऊन, ग्रंथरचना करवावी. जो अज्ञान तिमिरनाशक, अविद्या काननच्छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य.
ज्याचिया कृपे करोन सच्छिष्या लाभे दिव्य ज्ञान, तेणेच जगी मानवपण येतसे की निश्चये. तेवी असती माता पितर, तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्यांचिया नमस्कार वारंवार साष्टांग. मी मतिमंद अज्ञ बाळ, घेतली असे थोर आळ, ती पुरविणार दयाळ सद्गुरुराज आपणची. 9 मास उदरी पाळिले, प्रसव वेदना ते सोशिले, कौतुके करुनी वाढविले, रक्षियले आजवरी. जननी जनका समान अन्य दैवत आहे कोण, वारंवार साष्टांग नमन चरणी त्यांच्या करीतसे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार, लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमियेला. तीन मुखे सहा हात, गळा पुष्पमाळा शोभत, करणी कुंडले तेज अमित विद्युलते समान. कामधेनू असोनी जवळी, हाती धरिली असे जोळी, जो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना. चार वेद होनी श्वान, वसती समीप रात्रदिन, ज्यांचे त्रिभुवनी गमन मनोवेगे जात जो. त्या परब्रह्मासी नमन करोनी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होवो कृपेने आपुल्या. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोकपाप, पावली भूमी संताप, धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे दैव विचित्र, आर्यावर्ती आर्यपुत्र, वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःखे भोगिती. शिथिल झाली धर्मबंधने, नास्तिक न मानिती वेदवचने, दिवसे दिवस होम हवने कमी होऊ लागली. सुटला धर्माचा राजाश्रय, अर्धम प्रवर्तका नाही भय, उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड जाहले. नाना विद्या आणि कला अस्ता लागी गेल्या सकळा, ऐहिक भोगेच्छा बळावल्या, तेणे सुटला परमार्थ. धर्म संस्थापने कारणे युगायुगी अवतार घेणे, नानाविध वेश नटने जगतपतींचे कर्तव्य. लोक बहु भ्रष्ट झाले, स्वधर्माते विसरले, नास्तिक मतवादी मातले आर्यधर्माविरुद्ध.
मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमर, अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी, कोणासही कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध, भक्त मनोरथ पुरविले. त्यांची साष्टांग नमोनी, करी प्रार्थना कर जोडोनी, आपुला विख्यात महिमाजनी गावयाचे योजिले. तुमचे चरित्र महासागर, पावेन कैसा पैलतीर, परी आत्मसार्थक कराव्या साचार, मी न ते ते जाहलो. किंवा अफाट गगना समान, अगाध आपुले महिमान, अल्पमती मी अज्ञान, आक्रमण केवी करू. पिपीलिका म्हणे गिरीसी, उचलून घालीन काखेसी, किंवा खद्योत सूर्यासी, लोपवीण म्हणे स्वतेजे. तैसी असे माझी आळ, बाळ जाणूनी लडिवाळ, पुरविता तू दयाळ, दीनबंधू यतिवर्या. करता आणि करविता तूची एक स्वामीनाथा, माझिया ठाई वार्ता मीपणाची नसेची. ऐसी ऐकूनिया स्तुती, संतोषली स्वामी राजमूर्ती, कविलागी अभय देती वरदहस्ते करोनी. उणे न पडे ग्रंथात, सफळ होतील मनोरथ, पाहुनी आर्यजन समस्त, संतोषतील निश्चये. ऐसी ऐकोनी अभयवाणी, संतोष झाला माझिया मनी, यशस्वी होवोनी लेखणी, ग्रंथ समाप्ती प्रती पावो. आता नमू साधुवृंद, ज्यांसी नाही भेदाभेद, जे स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. मग नमिले कवीश्वर, जे शब्द सृष्टीचे ईश्वर, ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी, बहुत ग्रंथा रचिले ज्ञानी, वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटावतंस, नमिले कवी कालिदास, ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. कवी कुल मुकुटावतंस, नमिले कवी कालिदास, ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहोन ज्ञातेही डोलविती मान त्यांचे चरण नेमियेले. ईश चरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करोनी आपण हृदयस्थ राहोनी ग्रंथरचना करवावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले. महापंडित आणि चतुर ऐसा श्रोत्र समाज थोर मतिमंद मी त्यांच्या समोर आपले कवित्व केवी आणू. परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण काही असता सद्गुण आदर करीती तयाचा. संस्कृताचा नसे गंध मराठीही न ये शुद्ध नाही पडलो शास्त्रछंद कवित्व शक्ती अंगी नसे. परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी असे माझी असंस्कृतवाणी तियेकडे न पहावे. न पाहता जी अवगुण ग्राह्य तितुकेच घ्यावे पूर्ण एवढी विनंती कर जोडोन चरणी आपुल्या करीतसे. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा. त्या महोदधींतुनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही द्यावया मान सुज्ञाही अनमान काही न करावा. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करोन सुंदर कुसुमे निवडोन हार त्यांचा गुंफिला. कवी होवोनिया माळी घाली श्रोत्यांची गळी उभा ठाकोनी बद्धांजुळी करी प्रार्थना सप्रेमे. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करील आपुले मानस हा सुगंध नावडे जयास तेची पूर्ण अभागी. आता असोत हे बोल पुढे कथा बहु अमोल वदविता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी. वैराग्ये प्रत्यक्ष शंकर तेजे जैसा सहस्त्र कर दुष्टा केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान. यतिराज पद कल्हार विष्णुकवी होऊनी भ्रमर, ज्ञान मधुस्तव साचार रुंजी तेथे घालितसे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत, आदरे भक्ती परिसोत प्रथमोध्याय गोडहा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नाम प्रथमोध्यायः.